नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्याकरता अतिशय हटके असे मोदकाचा एक प्रकार करणार आहोत बरं का. आपल्याला माहिती सगळ्याच देवांना आणि गणपती बाप्पाला सुद्धा गुळखोबरं आवडतं, म्हणून आपण गुळखोबऱ्याचे मोदक केले. नंतर आणखीन कुठलं आवडतं बरं? अगदी बरोबर आहे, पंचामृत सुद्धा आवडतं आणि पंचामृताचा आपण सगळ्या देवांना नैवेद्य दाखवतो. याच पंचामृताचे गणपती बाप्पाला झटपट होणारे असे मोदक करून त्याचा नैवेद्य दाखवणार आहोत. कशी वाटली तुम्हाला आयडिया? कारण तुम्हाला माहिती आहे पंचामृत ज्या वेळेला आपण घेतो तर आपल्याला हातावर थोडंसं दिलं जातं आणि आपण ते घेतो. पण पूर्वी पूजेला रोज पंचामृत केलं जायचं आणि प्रत्येकाला हातावर पंचामृत दिलं जायचं. या पंचामृतात असतं काय काय? या पंचामृतात दूध असतं, साखर असते, मध असतं, दही असतं आणि तूप असतं. हे 5 अमृत त्याच्यात असतात म्हणून त्याला पंचामृत असं म्हणतात. मग हे पंचामृत हे सगळे एकत्र केल्यानंतर, ते घेतल्यानंतर त्याचा आपल्या शरीराला काय फायदा होतो? त्याच्यामुळे आपलं शरीर चांगलं सुदृढ होतं, आरोग्य आपलं चांगलं होतं, बुद्धिवर्धक असं हे पंचामृत आहे, ॲसिडिटी कमी होते, त्वचा चांगली होते. अरे बापरे, असं हे पंचामृत आरोग्यदायी तर आहेच आहे, मुख्य सगळ्या देवांना हे आवडतं आणि घरातल्या बालबच्चे मंडळींना सुद्धा हे पंचामृत आवडतं. असे अनेक उपयोग आपल्याला पंचामृताचे होत असतात. त्यामुळे रोज देवाला नैवेद्य दाखवताना प्रत्येकाने थोडं तरी पंचामृत करावं आणि प्रत्येकाने एक एक पळीभर तरी पंचामृत घ्यावं असं मला वाटतं. अतिशय सोपे आहेत, चविष्ट आहेत आणि मुख्य सगळ्यांना आवडतील याची मला खात्री आहे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. पंचामृताच्या मोदकाकरता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? तर आपण पोहे घेणार आहोत. आपले नेहमीचे कांदे पोहे जे आहेत ते घेतलेत, ते आपण 2 वाट्या घेऊन ते छान भाजून घेतलेत. त्याच्यामध्ये आपण आणखीन काय काय घालणार आहोत तर गूळ घालणार आहोत, म्हणजे आणखीन आपले मोदक पौष्टिक होतील. त्याच्यामध्ये आपण खजूर घालणार आहोत. आणि पंचामृताचं नेहमीचं साहित्य म्हणजे दूध आहे, तूप आहे, साखर आहे, दही आहे आणि मध आहे. हे सगळे पौष्टिक पदार्थ सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालू शकतो, काजू पावडरची पूड घालू शकतो, अनेक गोष्टी आपण याच्यामध्ये घालू शकतो.
आता आपण पहिल्यांदा पंचामृत करून घेऊयात. त्याच्याकरता आपण 2 चमचे दूध घेतले, 1 चमचाभर दही, 2 चमचे मध, 1 चमचाभर तूप. तूप घरचं आहे बरं का, त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये बेरी दिसत असेल. 1 चमचाभर पिठी साखर. आता पंचामृतामध्ये पिठी साखर वापरू शकतो आपण, गूळ वापरू शकतो किंवा खडी साखर वापरू शकतो. तर आता आपण हे नेहमीचं जे आपण नेहमी करतो ते पंचामृत करून घेतलं, हे सगळं आपण एकत्र करून घेऊया.
आता आपण एक मोठं भांडं घेतले बरं का, त्याच्यामध्ये भाजलेल्या पोह्यांची जी पूड केली होती ती घालून घेऊया. ही 2 वाट्या पोह्यांची पूड घातली. आता या 2 वाट्या आपण जी पोह्याची पूड केली याच्यामध्ये आपण साधारण 1 टेबलस्पून असा गूळ घालून घेणार आहोत. गूळ अगदी बारीक करून घ्यायचा म्हणजे तो पटकन एकत्र होतो. खरं आपण साखर आहे, मध आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण अगदी कमी लागणार आहे. आता याच्यात आपण हे तयार केलेलं आपलं जे पंचामृत आहे ते 1-2 चमचे आधी घालून घेऊयात आणि ते एकत्र करून घेऊयात. हे सगळं एकत्र करून एकदा मिक्सरमधनं आपण हे फिरवून घेऊयात, म्हणजे मग काय होईल, आपलं छान एकजीव होईल. आता याच्यात वेलदोड्याची पावडर घालायची राहिली, ती वेलदोड्याची पावडर घालूयात. नंतर बदामाची पावडर घालूयात 2 चमचे, आवडीप्रमाणे 1 चमचा छोटा टीस्पून आणि आणखीन 1 चमचा. काय होतं की दिवाळीमध्ये ना हे ड्रायफ्रूट्स खूप येतात आपल्याकडे आणि मग ड्रायफ्रूट्स काही असे संपत नाही. अशा वेळेला मी काय करते, हे जे ड्रायफ्रूट्स असतात त्याची पावडर करून डीप फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून देते. वर्षभर चांगली लागते आणि मुख्य म्हणजे कधी आपल्याला अशी त्याचा वापर करायचा असेल तर त्याचा चांगला वापर करता येतो. त्याच्यात आपण हा बारीक चिरलेला खजूर घालतोय, त्याच्या बिया काढून घेतल्यात बरं का. आणि याच्यामध्ये आणखीन आपण डेसिकेटेड किंवा ओलं खोबरं घातलं तरीसुद्धा चालू शकतं, त्याने चव चांगली येते. आता हे सगळं आपण एकत्र करून मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. छान मिक्सरमधनं आपण बारीक करून घेतले, थोडंसं ओलसर झालं आहे बरं का. आता याच्यात आपण उरलेलं आपलं पंचामृत आहे ना ते थोडं थोडं घालत जाऊयात. तुम्हाला जर समजा मधाची चव जास्त हवी असेल तर मध जरी आणखीन एखादा चमचा घातला तरीसुद्धा चालू शकतं. हे सगळं हातानेच एकत्र करून घेऊयात. म्हणजे आहे की नाही, फक्त आपण आपले नेहमीचे पोहे आहेत ते थोडेसे गुलाबी सर भाजून घेतले, त्याची पावडर केली आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून पुन्हा मिक्सरमधनं काढून घेतलं. तर हे छान एकत्र केलं. ह्याच्यात थोडेसे बदामाचे काप घालूयात आपण. ह्याच्यात तुम्ही बेदाणे, चारोळ्या, बदामाचे काप, काजूचे तुकडे जे आपल्याला हवं असेल ते घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हा याचा आपला छान गोळा वळला जातोय, म्हणजे मोदक वळले जातील आता आपले, हो की नाही. याला आता आपण तुपाचा हात लावून घेतलाय, त्याच्यावर थोडं थोडं आपण हे असं डेसिकेटेड कोकोनट घालूयात. या बाजूला बदामाचे आपण एक एक पिस्त्याचे म्हणा बदामाचे काप घालायचे. आपण जे पंचामृताचं सारण केलं आहे की नाही ते आपण ह्याच्यामध्ये भरून घेऊयात. पोहे भाजल्यामुळे काय होतं की हे मोदक आहेत की नाही हे चांगले खमंग होतात. दोन्ही भागात भरलं तरी चालतं किंवा एका भागामध्ये जरी भरून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं.
जास्तीचं झालेलं आपण काढून टाकू शकतो. हे आपण एकत्र करूयात आणि चांगलं दाबून घेऊयात. तर हे जास्त झालेलं आहे आपलं, हे आपण काढून टाकूयात. आता काय होतं, वयोमानाप्रमाणे जरा हात कापला जातो बरं का. चांगलं दाबून घ्यायचं. आता हे असे हळूच उघडून बघायचे. वा, आपले मोदक तयार झाले. आता हे काढून घेऊयात आणि बाकीचं जे आपलं सारण आहे त्याचे मोदक करून घेऊयात.
आहे की नाही, याच्यात आपण पोहे घातले त्यामुळे ते आणखीन पौष्टिक झाले. हे मोदक कसे झाले, तुम्हाला आवडले का नाही, बच्चे मंडळींनी खाल्ले का नाही, त्यांना आवडले का नाही, हे सगळं मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. असे छान छान नाविन्यपूर्ण रुचकर इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे आपल्या घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.